विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दहावी नंतरची दोन वर्ष ही करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची. इंजिनिअरिंग आणि मेडिकल क्षेत्रात जर तुम्हाला जायचं असेल तर J E E, NEET, M H T C E T या परीक्षांचा पाया भक्कम करण्याची तयारी तुम्हाला दहावीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीपासूनच करायला हवी. State board, Marathi medium, semi इंग्रजी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षांच्या तयारीसाठी आणि एन सी ई आर टी अभ्यासक्रमाशी जुळवून घेण्यासाठी करायलाच हवा असा क्रिएटिव्ह सायन्स Academy प्रगतीनगर Baramati चा फाऊंडेशन म्हणजेच ब्रिज कोर्स.
हं, ह्या कोर्सचे फायदे काय आहेत? तर इयत्ता अकरावी सायन्सच्या जेईई, नीट आणि एम एच टी सी ई टीसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या विषयातल्या कॉन्सेप्ट्स, टर्म्स आणि फॉर्म्युला हे सगळं इयत्ता अकरावीचा प्रत्यक्ष अभ्यासक्रम सुरू होण्यापूर्वी क्लिअर करून घेतले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना एन सी ई आर टीच्या अभ्यासक्रमाशी जुळवून घेणं सोपं जातं.
इंजिनिअरिंग आणि मेडिकल व्यतिरिक्त M P S C, U P S C, N D A त्याचप्रमाणे सी ए या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी उपयुक्त असणाऱ्या स्पोकन इंग्लिश आणि M S C I T यांचा देखील या कोर्समध्ये समावेश आहे.
हा कोर्स करत असताना क्रिएटिव्ह Academy जी एक विश्वासाचं ठिकाण म्हणून ओळखली जाते, तिथले शिक्षक, शिक्षण पद्धती, शिस्त आणि निकाल ह्या सगळ्यांच्या विषयी खात्रीशीर माहिती आणि अंदाज विद्यार्थी आणि पालकांना येतो आणि आपली करिअरची दिशा त्यांना योग्य पद्धतीने आखता येते.
फाऊंडेशन म्हणजेच ब्रिज कोर्स कुणासाठी?
इयत्ता दहावीची परीक्षा दिलेले I C S E, C B S E, state बोर्डचे सगळे विद्यार्थी या कोर्ससाठी पात्र आहेत. या कोर्सचा कालावधी दिनांक एक एप्रिल ते पंधरा मे पर्यंत आहे, तर वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत आहे.
त्वरा करा, आपलं करिअर सेट करण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश मर्यादित.
अधिक माहितीसाठी संपर्क creative science academy, T C कॉलेजच्या पाठीमागे, प्रगतीनगर, Baramati, जिल्हा पुणे. Website W W W dot C S A Baramati dot com.
ॲडमिशनसाठी संपर्क Raut sir nine six two three four six eight four double three, Kale sir nine eight five zero double six four five three six आणि Ghadge sir nine eight eight one four one nine eight double two. Creative Science Academy.
एक विश्वासाचं ठिकाण.